सोलापूर येथील संग्राम गृह उद्योग समूहाच्या सदस्या वैष्णवी नितीन सुरवसे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना उद्योग क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्योतिर्लिंग बहुउद्देशीय समाजसेवा संस्था गादेगाव व ज्योतिर्मय योग निसर्गोपचार केंद्र पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर येथे आयोजित एका समारंभात सुरवसे यांना हा पुरस्कार देण्यात आला. योगगुरू डॉक्टर ज्योती शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजश्री देडे, अनिता नागराळे, ॲडव्होकेट सुकेशनी शिर्के बागल, उद्योजक राजेश वाघमोडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सुरवसे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संग्राम ग्रह लघु उद्योग संस्थापिका बबिता धनंजय सुरवसे, सुनील मगर, कॉलेज कर्मचारी युनियनचे अध्यक्ष दत्ता भोसले यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.